आहे. आता ऐका ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाच्या अद्ययावत न्यायकौशल केंद्राचं अर्थात ई रिसोर्स सेंटरचं उद्घाटन नुकतंच भारताचे सरन्यायाधीश शरद बोबडे यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्तींसह विधी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित आहेत. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड नवी दिल्ली इथून दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन करणार आहे. यावेळी ट्रान्सपोर्ट व्हर्च्युअल न्यायालयाचं उद्घाटन देखील सरन्यायाधीश यांच्या हस्ते करण्यात आलं. या माध्यमानं ऑनलाईन ट्रॅफिक चालान प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे. याचं मुख्यालय काटोल इथं तयार करण्यात आलं आहे. बंजारा समाजाचे धार्मिक गुरू आणि वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी इथले मठाधीश डॉक्टर रामराव महाराज यांचं काल मध्यरात्री मुंबई इथं खासगी इस्पितळात निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. ते अनेक दिवसांपासून आजारी असल्यानं मुंबई इथं उपचार घेत होते. समाजातील गरीब आणि गरजू लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. आपल्याला त्यांना काही महिन्यांपूर्वी भेटण्याची संधी मिळाल्याचं सांगत त्यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. दरम्यान राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील देशभरातील बंजारा समाजाचे धर्मगुरू, श्रद्धास्थान, महान तपस्वी श्री संत रामरावजी महाराज यांच्या निधनाचं वृत्त अतिशय धक्कादायक असल्याचं आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत असल्याचं त्यांनी संदेशात म्हटलं आहे. नागपूर महानगरपालिका आणि ऑरेंज सिटी वॉटर वर्क्सतर्फे कन्हान जलशुद्धीकरण केंद्रात दुरुस्ती आणि देखभालीचं कार्य हाती घेण्यात येणार असल्यानं 2 नोव्हेंबर रोजी शहरातील लकडगंज, सतरंजीपुरा, नेहरू नगर, आशीनगर या झोनमधील 28 जलकुंभांचा पाणीपुरवठा बाधित होणार आहे. काल नागपूर जिल्ह्यात 294 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली, तर 381 कोरोनाबाधित रुग्ण बरे झाले. जिल्ह्यातील रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 92.07% असल्याचं यात म्हटलं आहे. कोरोनामुळे मृत्युमुखी पडणाऱ्यांच्या संख्येतही घट होत असून काल 7 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.